दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन. किसका मालिक शिरडी वाले साई बाबा, मैं तेरे सहारे. शिरडी वाले साई. टाटा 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 टाटा. बबडी बबडी. लागेल ना? हा काय हो, फटका देईल मी तुला. शी गंध दे, इकडे दे, इकडे दे, इकडे इकडे दे. आ दे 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 मला दे. ते नाही, हात नको तुझा, ते दे. नाही देत, हा दे. अगं बाई, हुशार आहे बाळ माझं. पडलं असे धडामकडून, असे धडामकडून असे पडलं. सिद्धेश सावंत देसाई सिद्धू, हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा. लाईक केले ताई, thank you so much. Subscribe पण करा आणि म्हणजे जे माझे व्हिडिओज आहेत ते देखील कंटिन्यू बघा आणि जसं ह्या Live ला जॉईन होऊन चांगले चांगले कमेंट्स आहेत तसे कमेंट्स करा दादा. प्रकाश टू, हाय दादा. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ प्रकाश. ओम साईराम, ओम साईराम दादा.
सगळ्यांना ओम साईराम, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आला आला आला. हा ताता ताता करा करा. हा ताता. झालं जा. ताता गेलं ना? हा जा जा. मला माहिती तू काय आलंय तर बस. गळ्यातलं तोडायचं आपल्याला परत. ते घ्या, ते आण, आण ते, हे घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, हे घेऊन ये, हे आण दे ना. श्री स्वामी समर्थ, ओम साई नमो ताई. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. अगं पुरं ते आण नाही, खेळणी ना आपली. हा घे जा, ही घे जा. ये ये बोल त्याला, ये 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 ये. दादा कुठे? दादा दादा. सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? चहा, संध्याकाळचा चहा झाला का? तुला यायचंय ज्यात, तुला पण यायचंय. हे बघ, हे बघ. कोण आहे? कोण आहे? गुंडू, गुंडू आहे हा. दिसलं काहीतरी त्याला. टाटा. या चाय पियाला. हायलाइट गेमिंग, हाय, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ओ ते नाही घ्यायचं. इथं इथं गंध आहे, ते गंध आहे. ओळखलं का? नाही ओळखलं. पहिल्यांदा Live जॉईन केली वाटतं ना? म्हणजे अगोदर तर नाही कधी Live आलेलं. ए ए स्कूल फ्रेंड, काय नाव आहे? ए ए भू भू होतं बेटा. बटन चालू असेल तर करंट लागेल. आय आणि ते आठव नाव पण सांगू का? ओळख ना पागल. नाव सांगितलंच ओळखणार ना. आता किती जण होते स्कूलमध्ये फ्रेंड. गेलं डोळ्यात? गेलं ना? रवी पाटील हाय. अरे बापडे, कुठून आलं? कुठून ना तुला आगाव झालंस ना बदमाश. हे सोड. ये इथे चल ये. ओय तुला काय काय भेटत? चंपक चंपक, हे बघ हे बघ, ए हे बघ. आता आता निधी शापूर श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. समर्थ. मला पण थांब थांब, देते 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 देते. आ आठ <laughs> संपला, फिनिश. गुंडू अरे बुबडी.
आमचं जोकर बघायचं आहे तुम्हाला? हा बघा जोकर काय करतो. हा टाटा टाटा करतो ना. ए हॅलो गुंडू दे मला ते, शी आहे मला दे, मला दे. हा दे ना बाळा, दे माझं सोनू. हा टाटा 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 ते दे मला ते. आगाव झालाय बोल गुंडू. हॅलो सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.